हे मागे सारखा.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा कंधार उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा. पुरात संसार वाहून गेला, आता सरकारनं मदतीचा आधार द्यावा. शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी धडक मोर्चा. ओल्या मातीतले श्रम वाया गेले, तातडीनं मदत हवीच. घरं गुरं शेतं उद्ध्वस्त, शेतकऱ्यांच्या हाका सरकारनं ऐकाव्यात. अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचा ऊर काळवंडला, मदतीशिवाय पर्याय नाही. पिकं वाहून गेली, गुरं वाहून गेली, आता आशा सरकारवर. शेतकऱ्यांच्या दुःखाला न्याय मिळवून देण्यासाठी धडक मोर्चा. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकार ठोस पावलं उचलावी, शंकरअण्णा धोंडगे यांचा इशारा. कंधार व लोहा तालुक्यासह नांदेड जिल्ह्यात अलीकडील अतिवृष्टी, ढगफुटी व पुरामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. हंगामी पिकांचं प्रचंड नुकसान होऊन पशुधन वाहून गेले, घरं उद्ध्वस्त झाली व संसारोपयोगी वस्तूंचा नाश झालाय. तरी देखील सरकारकडून तातडीची मदत मिळण्याऐवजी केवळ पाहणी दौरे व दिखाऊ सहली होत आहेत. शेतकऱ्यांच्या या ज्वलंत प्रश्नांवर तोडगा निघावा यासाठी माजी आमदार तथा MRS पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शंकरअण्णा धोंडगे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 3 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता कंधार उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येणार आहे.
पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. आपल्यासोबत वार्तालाप करण्याचा प्रसंग म्हणजे
ऑगस्ट रोजी धोंडगे यांच्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. यावेळी दत्ता पवार, शफीउल्ला बेग, शिवराज धोंडगे, सुभाष मोरे, अशोक सुनवळे, राजू पांगरीकर, संतोष कांगणे, शिवाजी वाघमारे आदी उपस्थित होते.
तारखेच्या
अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान. दिनांक 28 व 29 ऑगस्ट रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. नदी ओढ्यांच्या काठची जमीन खरडून गेली असून काही गुरेढोरे पुराच्या पाण्यात वाहून गेली.
आणि
गावोगाव घरं कोसळली, घराघरात पाणी शिरून संसारोपयोगी वस्तू नष्ट झाल्या.
अनेकांचं म्हणणं असं आहे की गेल्या 80 वर्षात, 70 वर्षामध्ये
एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली आपत्ती मागील 60 ते 70 वर्षात पाहायला मिळालेली नाही.
एवढा
शेतकऱ्यांच्या मागण्या. शेतकऱ्यांची हाल लक्षात घेऊन मोर्चात पुढील मागण्या मांडण्यात येणार आहेत.
जिल्हा आहे
शेतकऱ्यांना सरसकट प्रति एकरी 25,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी.
पाऊस झाला
नदी ओढ्याच्या काठची जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना प्रति एकरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी.
आणि अनेक
गुरेढोरे वाहून गेलेल्या व घरांची पडझड झालेल्या गावकऱ्यांना मदत मिळावी. ओला दुष्काळ जाहीर करावा. मागील व चालू वर्षातील पीक विमा तातडीनं देण्यात यावा. सरकारवर निषेध. धोंडगे यांनी सांगितलं की एवढ्या मोठ्या संकटातही सत्ताधारी व सरकारातील लोकप्रतिनिधी केवळ पाहणी दौरे करतायत, मात्र ठोस मदतीचा कुणीही निर्णय झालेले नाहीत.
मोठा पाऊस आम्ही यापूर्वी कधी बघितला नाही.
शेतकऱ्यांच्या हक्कांच्या मागणीसाठी हा मोर्चा काढला जात असून सरकारनं तातडीनं मदत जाहीर करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा त्यांनी दिलाय.
मागच्या 28-29 तारखेला कंधार, लोहा आणि नांदेड जिल्ह्यात जी काही अतिवृष्टी झाली, फार मोठी अतिवृष्टी झाली आणि फार मोठं एक नैसर्गिक संकट, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं, व्यापाऱ्याचं, कष्टकऱ्याचं फार मोठं या भागातलं वित्तहानी आणि शेतजमिनीचं पिकाचं नुकसान झालेलं आहे. पण आठवडाभरापासून सरकारने या बाबतीतली कुठलीही मदत करण्याच्या दृष्टीने गंभीरपणे पावलं उचलली नाही किंवा दखल घेतली नाही, म्हणून त्याचा निषेध करून खरं तर अशा आपत्तीच्या प्रसंगी तातडीची मदत देण्याच्या ऐवजी पाहणी दौरे करत आहेत. आम्ही त्याचा निषेध करतो आणि या सगळ्या गोष्टी त्यांना लक्षात याव्यात म्हणून आम्ही साधारण बुधवारी 3 सप्टेंबरला 11 वाजता एक दोन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या वतीनं किंवा नुकसानग्रस्तांच्या वतीनं एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आमची विनंती आहे की या मोर्चामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि खरं तर आपत्तीच्या प्रसंगी सरकारची, सरकारातल्या लोकप्रतिनिधीची आर्थिक मदत करण्याची तातडीची जिम्मेदारी असताना सुद्धा हे या बाबतीत गंभीर नाहीत. संवेदनशीलता यांची संपलेली आहे आणि हे त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी या मोर्चाचं आयोजन आहे. आमची विनंती आहे की आपण एक दोन आम्ही काही गावाला जाऊन भेटून बघितलं तर अतोनात नुकसान आहे आणि सगळीकडेच आता सगळ्या गावाला जाणं शक्य नसल्यामुळं आम्ही हे प्रश्न सरकारी दरबारी त्यांच्यावर दबाव वापरण्यासाठी म्हणून आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपण सगळ्यांनी याच्यात सहभागी व्हावं अशी आमची विनंती आहे.
कशी मागणी राहील, म्हणजे मुआवजा कसा पाहिजे?
नाही, आम्ही मागण्या जवळपास 5 ठेवलेल्या आहेत. एक तर नदी नाल्याकाठचं जे काही खरडून गेलेलं आहे त्याचं किमान प्रति एकरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी आणि संपूर्ण पिकाचं नुकसान झाले त्याच्या पंचनाम्याच्या वगैरे लफड्यात भानगडीत न पडता एकरी 25,000 रुपये खरीपाच्या सगळ्या पिकांना मदत करावी. त्याच्यानंतर त्याच्यात दुसरी मागणी घातली की शेतकऱ्याची कर्जमुक्ती व्हावी आणि जे काही गुरंढोरं जे गेले, प्राणहानी झाली, त्याचे तर निकष ठरलेले आहेत, त्यांना तातडीने मदत द्यावी असं आम्ही मागणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आता मोर्चा आहे म्हटल्यानंतर सगळ्याचं म्हणणं पडलं की बा ओल्या दुष्काळाची मागणी करा, म्हणून आम्ही ओल्या दुष्काळ जाहीर करावा ही मागणी केली.
विशेषतः लोहा शहरामध्ये अनेक व्यापाऱ्यांची दुकाने अक्षरशः वाहून गेलेली आहेत, म्हणजे लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. नगरपालिका पंचनामे करते, मग त्याची गरज आहे काय, त्याबद्दल काय सांगता?
नाही, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय, वित्तहानी मग शेतीची पिकाची असो किंवा व्यापाऱ्यांची असो किंवा घर संसारातलं साहित्य किंवा गुराढोरांचं साहित्य, शेतकऱ्याचा गोठा असो, जे काही साहित्य वाहून गेलं, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या नुकसानग्रस्तांनी या उद्याच्या मोर्चात सहभागी व्हावं.